विठुरायाची पंढरी आध्यात्मिक तीर्थक्षेत्र आहे पंढरीतील टाळ विना पखवाज ढोलकी तबला हार्मोनियम तंतुवाद आदींसह विविध भजनी वाद्यांची निर्मिती होते येथील कलाकार परंपरेने हे काम करत आलेले आहेत यंदा मात्र आषाढी वारीची तयारी जोशाने सुरू आहे नव्या पिढीने वारसा जपलेला दिसत आहे पंढरीतील टाळ वीणा पखवास तबला आदी वाद्ये जुन्या जाणत्यांनी चालवलेला संस्कृती वारसा नवीन पिढी जपताना दिसत आहे वाद्य साहित्य बनवण्यात पंढरीतील चौथी पिढी काम करत आहे वाद्य बनवण्याचे काम हे एक दिवसाचे नसून एक वाद्य बनवण्यासाठी तीन ते चार दिवस लागतात सध्या या कामात नवीन पिढीही रमल्याचे कारखानदार कोकाटे सांगतात तर माझं भजनी दुकान आहे आणि कारखाना पण आहे कारखाना म्हणलं तर माझ्याकडे दहा ते पंधरा कारागीर लोक आहेत ह्या माझ्या क्षेत्रातली कमीत कमी, -कमी माझी पाचवी पिढी आहे तर माझ्याकडे तुम्ही बघू शकता विणा पखवात हार्मोनियम डग्गा तबला एकतारी हे जे तुम्ही जे भजनी साहित्य मागाल ते माझ्याकडे मिळू शकतं होलसेलमध्ये पण मिळू शकता आणि रिटेलमध्ये पण मिळू शकतं विणा आता हे आमची आली आषाढी वारी तर आषाढी वारीची तयारी आम्हाला कमीत कमी दोन महिने करावं लागते तर दोन महिने जाय्यत तयारी करताना जर तुम्ही भजनीचा विणा बघितला तर त्या विण्याला कम्प्लीट आठ दिवस लागतात जर तुम्ही पखवाज बघितला तर पखवाज तयार करायला कमीत कमी चार ते पाच दिवस लागतात विक्रीचा माल वेगळा तयार करावा लागतो आणि होलसेल लोक जे येतात बाहेरगाववरून दा की बाबा आम्हाला एवढं पाहिजे तेवढं पाहिजे त्यांच्यासाठी आम्हाला पण माल वेगळा तयार करावा लागतो कमीत कमी आपले स्वतःचे तीन दुकान आहेत आणि आमचे बाकीचे पण दुकान असल्यामुळं हे आपलं पंढरपुरात मोठं दुकान आहे मोठं कारखानदार आहे रामकृष्ण दत्तात्रय कोखाडे म्हणून आपण प्रसिद्ध आहे प्रसिद्ध असल्यामुळं हे आपली चौथी पिढी पांडुरंगाच्या कृपेने प्रा पांडुरंगाच्या आशीर्वादने आपल्याला भरपूर आहे